मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की येत्या 10 ते 15 दिवसात पेपरफुटीबाबतचा कायदा आपल्या महाराष्ट्रात आला पाहिजे. रोहित पवार. 800 किलोमीटरवर युवा संघर्ष यात्रेसाठी चालल्यानंतर शेवटच्या दिवशी लाठी हल्ला झाला. मुख्यमंत्र्यांना अनेक मागण्या केल्या, त्यातील एक मागणी पेपरफुटीबद्दल होती. जो कायदा इतर राज्यात आहे ती म्हणजे तिथे बीजेपीचं सरकार आहे, तिथे जाऊन पेपरफुटीबद्दल उशीर न करता कडक कायदा आणा. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही कारवाई करू, पण अशी कारवाई करत असाल तर ती फसवेगिरी आहे. मुख्यमंत्र्यांना परत विनंती करतो की पुढच्या 10 ते 15 दिवसात पेपरफुटीबद्दल कायदा आपल्या महाराष्ट्रात आला पाहिजे, असे मत राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी सांगितलेलं आहे. तसेच अपात्रतेबाबत वेळ काढूपणा आहे, तारीख पे तारीख धोरण आहे असल्याचंही रोहित पवार यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे.
आम्ही 800 किलोमीटर युवा संघर्ष यात्रेमध्ये चालल्यानंतर आमच्या सगळ्यांवर शेवटच्या दिवशी लाठीचार्ज झाला. आम्ही युवांचेच प्रश्न घेऊन चाललो होतो आणि लाठीचार्ज झाल्यानंतर बराच काळ गेल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ दिला. वेळ दिल्यानंतर त्यांना जेव्हा भेटलो त्यात अनेक मागण्या होत्या. त्यात एक मागणी ही पेपर फुटीच्या कायद्याबद्दल होते. आमचं सगळ्यांचं मत होतं की जो कायदा इतर राज्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये राजस्थान असेल, तसंच जिथं उत्तराखंड म्हणजे बीजेपीचं सरकार आहे, तर तिथं तुम्ही जाऊन लगेच त्याचा अभ्यास करून, जसं शक्ती कायद्याला आंध्राला जाऊन अनिल देशमुख साहेब आणि कमिटीने 15 दिवसामध्ये शक्ती कायदा आणला, तसं तुम्ही पेपर फुटीच्या बद्दल सुद्धा उशीर न करता, नाहीतर नुसते म्हणतो ना आपण की एक मेकअप केल्यासारखं की आम्ही 3 महिन्यात रिपोर्ट करू, अभ्यास करू, कारण का भाजपच्या नेत्यांचा अभ्यास कधीच संपत नाही, तो कंटिन्यूस राहतो. आमची विनंती होती की डायरेक्ट तुम्ही कायद्याचा अभ्यास करा, कडक कायदा आणा आणि हे जे काही 3-4 महिने तुम्ही करू नका. काल त्यांनी कुठेतरी वेळखाऊपणा केला आहे. खरं तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की लगेचच आम्ही काहीतरी कारवाई करू, पण अशी कारवाई जर ते करत असेल तर हे फसवेगिरी आहे. त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी परत विनंती करतो, उत्तराखंड इथं बीजेपीचं सरकार आहे, राजस्थानमध्ये आता बीजेपीचं सरकार आहे आणि तिकडं दोन्हीकडे पेपर फुटीच्या बद्दल कायदा आहे. पुढच्या 10-15 दिवसामध्ये हा कायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे. अभ्यास समितीची जरूरत नाही. त्यामुळे वेळखाऊपणा न करता खऱ्या अर्थाने पेपर फुटीचा कायदा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पुढच्या 10 दिवसामध्ये आला पाहिजे आणि कुठलीही एक्झाम ही पेपर फुटीच्या कायद्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये घेतली नाही गेली पाहिजे. नाहीतर जो काय भ्रष्टाचार आज स्पर्धा परीक्षा असेल नाहीतर भरतीच्या बाबतीत होतोय तो अजून मोठ्या प्रमाणात केला जाईल. त्यामुळे लवकरात लवकर पुढच्या 10 दिवसामध्ये कुठेही टाइमपास न करता हा कायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणला गेला पाहिजे याच्यासाठीच आणि MPSC आणि स्पर्धा परीक्षेचे मुद्दे हे कुठेतरी फोकसमध्ये यावेत यासाठी तुम्ही म्हणलं तसं हे जॅकेट मी घातलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.